पौलचे कलसईकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. कलसई येथील पवित्र जनांस म्हणजे ख्रिस्तातील विश्वास ठेवणाऱ्या बंधूंना देवाच्या इच्छेने ख्रिस्त येशूचा प्रेषित पौल आणि बंधू तिमथी यांच्याकडून देव आपला पिता याच्यापासून तुम्हांस कृपा आणि शांती असो. ख्रिस्त येशूमधील तुमचा विश्वास आणि तुमची सर्व पवित्र जनांवरील प्रीती ह्याविषयी ऐकून आम्ही तुम्हांसाठी जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा स्वर्गात तुम्हांसाठी राखून ठेवलेल्या आशेमुळे आम्ही सर्वदा आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा पिता देव ह्याची उपकार स्तुती करतो. ह्या आशेविषयी तुम्ही सुवार्तेच्या सत्य वचनात पूर्वी ऐकले. ही सुवार्ता तुम्हाकडे येऊन पोहोचली आहे. तुम्ही देवाच्या कृपेविषयी ऐकले आणि खरेपणाने तिची माहिती करून घेतली. त्या दिवसापासून जशी तुम्हामध्ये तशीच सर्व जगातही ही सुवार्ता फळ देत आणि वृद्धिंगत होत चालली आहे. एपफ्रास आमच्या सोबतीचा प्रिय दास, तुमच्या वतीने ख्रिस्ताचा विश्वासू सेवक, त्याच्यापासून तुम्ही ती कृपा अशीच शिकला. आत्म्याच्या योगे उद्भवलेल्या तुमच्या प्रीतीविषयी त्यानेच आम्हास कळविले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू सभास्थानातून उठून शिमोनच्या घरी गेला. शिमोनाची सासू कडक तापाने पडली होती. तिच्यासाठी त्यांनी त्याला विनंती केली. तेव्हा त्याने तिच्यावर ओणवून तापाला दटावले. तेव्हा तिचा ताप निघाला आणि लगेच ती उठून त्यांची सेवा करू लागली. मग सूर्यास्ताच्या वेळी ज्यांची माणसे नाना प्रकारच्या रोगांनी पिडलेली होती त्यांनी त्यांना त्याच्याकडे आणले आणि त्याने त्यांच्यातील प्रत्येकावर हात ठेवून त्यांस बरे केले. तू देवाचा पुत्र आहेस असे ओरडत भूते देखील पुष्कळ माणसांतून निघाली. परंतु त्याने त्यांस धमकावले आणि बोलू दिले नाही, कारण तो ख्रिस्त आहे हे त्यांस ठाऊक होते. दिवस उगवल्यावर तो निघून रानात गेला. तेव्हा लोक समुदाय त्याचा शोध करत त्याच्या जवळ आला आणि आपणापासून त्यांनी जाऊ नये म्हणून ते त्याला अडवत होते. परंतु तो त्यांस म्हणाला, मला इतर गावीही देवाच्या राज्याची सुवार्ता सांगितली पाहिजे, कारण त्यासाठीच मला पाठवले आहे. मग तो यहुद्यांच्या सभास्थानामध्ये उपदेश करत फिरला. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.